पडला पाऊस बंधवा भरल्या नदी, पडला पाऊस बंधवा भरल्या नदी. भरलेल्या नदीवर ना बंधवा जाव कशी दोघा, भरलेल्या नदीवर ना बंधवा जाव कशी दोघा. टेरड्याच्या पुलावरी बहिणी उतरीन मी तुला, टेरड्याच्या पुलावरी बहिणी उतरीन मी तुला. पडला पाऊस बंधवा भरल्या नदी, पडला पाऊस बंधवा भरल्या नदी. भरलेल्या नदीवर ना बंधवा जाव कशी दोघा, भरलेल्या नदीवर ना बंधवा जाव कशी दोघा. रुईच्या पानावरी बहिणी उतरीन मी तुला, रुईच्या पानावरी बहिणी उतरीन मी तुला. पडला पाऊस बंधवा भरल्या नदी, पडला पाऊस बंधवा भरल्या नदी. भरलेल्या नदीवर ना बंधवा जाव कशी दोघ, भरलेल्या नदीवर ना बंधवा जाव कशी दोघा. असरबाच्या पुलावरी बहिणी उतरीन मी तुला, असरबाच्या पुलावरी बहिणी उतरीन मी तुला. पडला पाऊस बंधवा भरल्या नदी, पडला पाऊस बंधवा भरल्या नदी. भरलेल्या नदीवर ना बंधवा जाव कशी दोघा, भरलेल्या नदीवर ना बंधवा जाव कशी दोघा. गोंड्याच्या पुलावरी बहिणी उतरीन मी तुला, गोंड्याच्या पुलावरी बहिणी उतरीन मी तुला. पडला पाऊस बंधवा भरल्या नदी, पडला पाऊस बंधवा भरल्या नदी. भरलेल्या नदीवर ना बंधवा जाव कशी दोघा, भरलेल्या नदीवर ना बंधवा जाव कशी दोघा. गुलाबाच्या फुलावरी बहिणी उतरीन मी तुला, गुलाबाच्या फुलावरी बहिणी उतरीन मी तुला. पडला पाऊस बंधवा भरल्या नदी, परला पाऊस बंधवा भरल्या नदी. भरलेल्या नदीवर ना बंधवा जाव कशी दोघा. भरलेल्या नदीवर ना बंधवा जाव कशी दोघा. मोगऱ्याच्या फुलावरी बहिणी उतरीन मी तुला. मोगऱ्याच्या फुलावरी बहिणी उतरीन मी तुला. परला पाऊस बंधवा भरल्या नदी. परला पाऊस बंधवा भरल्या नदी.